हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि सकाळचे नऊच वाजले फक्त आणि सगळं आवरलं आहे. सगळं म्हणजे बऱ्यापैकी आवरले, कपडे वगैरे झाली आहेत आणि सकाळ सकाळ छान फ्रेश मॉर्निंग आहे. इकडे बघू शकता कपडे वगैरे म्हणजे धुवून झालेत, धुवून म्हणजे मशीन झालेलं आहे. आणि केक तर करायचेत, एक तीन चार केक आहेत शॉपमध्ये, बाकीचे करायचे आणि जे जे आहेत ते ते नाही करायचे. तर किती नऊच वाजलेत सकाळचे, हे बघा नऊ वाजलेत. वरद स्कूलमध्ये गेला सुद्धा आणि अजून स्वयंपाक म्हणाल तर अजिबातही काहीच झालेलं नाही आहे. इकडे शेंगदाणे भाजायला टाकले होते मी, हे बघा बरेच दोन किलो शेंगदाणे आणले होते आणि इकडे काही एक बॅच भाजून ठेवले. सध्या एकादशी येते, मोठी एकादशी, आषाढी एकादशी, पंढरपूरची यात्रा असते किंवा पंढरपूरची एकादशी म्हणू शकतो, तर ती येते. त्याच्यामुळे खिचडी वगैरे करावी लागेल आणि त्याच्यामुळे शेंगदाणे आणले, पण त्याला थोडेसे एक दोन सोंडे दिसले मला आणि त्याच्यामुळे म्हटलं चला सगळेच भाजून ठेवावे छान. तर आता व्हिडिओची सुरुवात तर झालेली आहे आणि केकचे बेस जे आहेत तर ती एक बॅच झालेली आहे, अजून गरमच आहे आणि जे जे झालेत ते ते काढून घेते आणि जे नाही झाले तर त्यांना एक पाच मिनटं पुन्हा ठेवीन. हे बघा छान असे केकचे बेस आपले झालेले आहेत. रसमलाई नाही आहे शॉपला, पायनॅपल, बटरस्कॉच सगळेच करावे लागतील. जवळपास फ्लेवरचे सगळेच करायचे. चॉकलेटचे दोन आहेत वाटतं. जे जे झाले ते ते मी काढून घेत असते या पद्धतीने, हे बघा. आणि जे नाही झाले त्यांना पुन्हा एक पाच मिनटं मी ओ टी जी सुरू करेल आणि पुन्हा एकदा त्यांना थोड्या वेळासाठी ठेवून देईल. थोडंसं वरतून हात लावला की मला लगेच कळतं, कारण एक थोडीशी जे सॉफ्ट वाटत आहेत खूपच, त्यांना एक परत मी एक पाच दोन मिनटासाठी ठेवते मी, म्हणजे कसं होईल एक जास्त नाही, थोड्या वेळासाठी. तर चला असो आता बेस तर झालेत, क्रीम पण बीट करून घेतली, कारण एवढ्यात कसं झालेलं आहे माहिती आहे का, लाईटचा जर म्हणाल तर खूप मोठा इश्यू झालेला आहे. आणि सकाळी लवकर पारायण आहे, पारायणाला गेलो आणि आता स्वयंपाक पूर्ण बाकी राहिलेला आहे, त्याच्यामुळे स्वयंपाक करायचा आहे आणि पिवळी साडी घातली आज गुरुवार आहे म्हणून, आणि त्यामुळे त्यावरती मी राणी कलरचा ब्लाऊज मॅचिंग केला आहे. तुम्ही कुठलाही कलर घालू शकता, पिवळ्यावरती कुठलाही जाईल. तर बघा, शक्यतो पारायण करताना काळं कुठलंही घालायचं नाही. तर असो, चला नऊ वाजले, स्वयंपाक काय करावं, काय भाजी करावी हा तर मनात विचार चालला आहे, पण बघेन जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता मी काय करणार आहे, छान अशी मेथीची पातळ भाजी करणार आहे. आम्हाला खूप आवडते आणि मी टिफिनचे जेव्हा शॉर्ट्स अपलोड केले होते तर तेव्हा खूप साऱ्या कमेंट्स आले होते की ताई ही मेथीची पातळ भाजी तू करते कशी, पण इतके दिवस मला रेसिपीसुद्धा तुम्हाला देणं झालं नव्हतं. तर म्हटलं चला आता छान अशी रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे की मेथीची पातळ भाजी कशी करावी. खूप छान लागते आणि भाकरीसोबत तर एकदम भारी लागते, त्यासोबतच भातही छान लागतो. तर आता काही हिरवी मिरची इथे मी घेतलेली आहे, हे बघा, थोडीशी त्याला कट करून घ्यायची. मी पूर्ण रेसिपी तुमच्याशी शेअर करते.
मेथीची पातळ भाजी आपण बनवणार आहोत. आमच्याकडे बऱ्याचदा अशी भाजी बनवली जाते. तर भाजी बनवण्यासाठी मी हिरवी मिरची घेतलेली आहे एक पाच सात, आणि त्यांना मधून तोडून घ्यायचे, नाहीतर तेलात टाकल्या की ह्या मिरच्या उडतात, त्याच्यामुळे थोड्या स्लिट करून घ्यायच्या किंवा एका मिरचीचे दोन तुकडे करून घ्यायचे. थोडंसं तेल टाकून छान भाजायचं आहे आणि थोडेसे एक मूठभर शेंगदाणे, आपल्याला जितकी भाजी करायची त्याच्या हिशोबाने घ्यायचे. त्यानंतर थोडासा लसूण, ते थोडंसं थंड होतं आहे तोपर्यंत इकडे मी लगेच कढई ठेवली, त्यामध्ये एक दीड चमचा तेल टाकले आणि त्यामध्ये जिरे टाकून जी भाजी आहे ती स्वच्छ धुवून यामध्ये आपल्याला परतवून घ्यायची आहे. थोडीशी परतली की मग त्यामध्ये आपल्याला नंतर वाटण टाकायचं आहे. तर या पद्धतीने परतली आहे, आपण अजून मीठ टाकलेलं नाही आहे. वाटण तोपर्यंत थंडही झालं आहे. आता वाटण मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे आणि त्यामध्ये थोडेसे वाटणालासुद्धा जिरे टाकणार आहे. जिऱ्याने टेस्ट खूप छान येते भाजीला. आणि त्यानंतर आता हे छान असं वाटण करून घेतलेलं आहे बघा, अगदी छान फाईन पेस्ट करायची आणि ती आपल्याला परतलेल्या भाजीमध्ये ओतून द्यायची आणि जितकं पाहिजे तितकं पाणी टाकून कन्सिस्टन्सी जी आहे तर ती ॲडजस्ट करायची आणि आता शेवटी मीठ टाकायचं आहे. तर थोडंसं पातळ किंवा कसं ठेवायची आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे. भाजीसोबत भाकरी भाजीसोबत भाकरी, चपाती किंवा भात खूप छान लागतो. भाजी शिजते आहे तोपर्यंत लगेचच मी भाकरीसुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. तर दोन भाकरी मी टाकून घेणार आहे, कारण आम्ही दोघे आहोत. दोन थोड्याशा मोठ्याच भाकरी असतात माझ्या कायमच. मी भरपूर असं म्हणते की छोट्या करूयात, पण मला ती सवय लागली आहे. दोघं असलो तरी माझ्या भाकरी खूप मोठ्या मोठ्या असतात. तर बघा या पद्धतीने भाकरी मी बनवते. बाजरीच्या भाकरी आमच्याकडे शक्यतो आम्ही जास्त खातो, जास्त म्हणजे बाजरीचीच भाकरी खातो आम्ही.
छान असं पाणी लावून बरंच चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. छान पीठ मळलं गेलं की भाकरी आपली कुठेही चिरत नाही, फाटत नाही, तुटत नाही या पद्धतीने. आणि छान असा एक आपण जुन्या बायका म्हणायच्या चाडं करायचं, म्हणजे दोन्ही हाताने जसं गोल फिरवतो आपण तशा पद्धतीने. आणि छान भाकरी थापायची. पातळ वगैरे छान अशी मोठी भाकरी मी बनवली होती, तर तुम्ही इथे बघू शकता दोन भाकरी आणि भाजी जी आहे तर ती इथे मी केलेली आहे. आणि त्यानंतर मग भात वगैरे सुद्धा बनवून घेतला होता. तोपर्यंत भाजीसुद्धा छान उकळली आहे. इथे बघू शकता भाजी छान शिजली की भाजीचा पूर्ण अर्क जो आहे त्या रश्श्यामध्ये उतरतो आणि भाकरीसोबत खूप छान लागते. भाकरी चुरून वगैरे सुद्धा मस्त लागते अगदी. त्यानंतर भाकरीला थोडीशी प पाचली गेली की आमच्याकडे म्हणतात तवा छान गरम असला की ती पाचते आणि ती पचली गेली की मग वरून पाणी लावायचं आणि मग आपल्याला गॅसवरती भाकरी भाजायची आहे. तुम्ही डायरेक्ट तव्यावरती सुद्धा पालथी घातली की मगही ती भाजली जाते, पण शक्यतो आम्ही गॅसवरती भाजतो. खालून एक कलथा घालायचा आहे आणि गोल गोल फिरवत आपली पूर्ण भाकरी छान कडेपर्यंत भाजून घ्यायची आहे, कुठेही कच्ची राहता कामा नये. अशा पद्धतीने मी दोन भाकरी दोघांना बनवल्या आणि भाजी बनवली. आणि बघा या पद्धतीने तर खूप छान भाजीसोबत जी भाकरी आहे ती गरम गरम खूप छान लागते. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली भाकरी रेडी झालेली आहे. बाजरीची भाकरी आहे ही आणि सगळीकडून भाजून घ्यायची, कुठेही कच्ची वगैरे राह राहता कामा नये. तर बघा इतकी सुंदर अशी भाकरी आपली रेडी झालेली आहे आणि गरम गरम होती त्याच्यामुळे. आणि भाक भाजीसुद्धा इकडे चेक चेक करून पाहते मी, तर भाजी ही शिजली गेलेली आहे छान. आणि आता भाजीचा गॅस मी बंद करून
चला आता भाकरी आणि भाजी तर झाली आहे, पण केक करायला घ्यायचेत. म्हटलं क्रमकोट करून ठेवून द्यावेत म्हणजे जरा सेट होतील आणि मगच जेवावं, भूक तर लागली आहे. आणि इकडे शेंगदाणे खूप सारे भाजून ठेवले, त्याचे साल काढायचे. साल काढणं म्हणजे खूप टेन्शनचं काम आहे, पण तुम्हाला एक सोपी ट्रिक आज मी शिकवणार आहे शेंगदाण्याची साल काढायची. पण त्या अगोदर केक करून घेऊयात आपण. तर आता केक जे आहे ते क्रमकोट झालेत आणि बाकी सगळं आवरले, कुकर लावलाय. आणि हो, थोड्या एक दोन चपाती होत्या तर त्याच्या मी चिवडा केलेला आहे, म्हणजे चपातीचा आमच्याकडे भुगाही म्हणतात. हे बघा छान झालाय मस्त अगदी. आणि केकसुद्धा झालेले आहे क्रमकोट. तर आता जवळपास पावणे बारा वाजलेत आणि आता मला जेवण करायचं आहे.
हे बघा पावणे बारा वाजलेत. आता मी जेवण करून घेते आणि मग पुन्हा बोलूयात, कारण बारा वाजलेत त्याच्यामुळे आणि चहा बंद केला आहे त्याच्यामुळे काहीच खाल्लेलं नाही आहे मी. तर आता एकदा जेवण करून घेते आणि मग पुन्हा बोलूयात आपण. तर आता ताट वगैरे करून मी आणलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं आहे खायला. आणि आता जेवण करून घेणार आहे आणि मग पुन्हा बोलूयात, कारण आता केक जे आहेत ते क्रमकोट केलेत, अजून फायनल करायचे. तर या पद्धतीने चला आता जेवण करून घेते, दाखवते मी काय काय. तर आता इथे आपली जी मेथीची भाजी बनवली होती ती, त्यानंतर थोडीशी भाकरी घेतली आहे अगदी छोटीशी अर्धी अशी. आणि हा जो आहे तो चपातीचा चिवडा केला आहे मी. हे बघा दोन चपात्या होत्या शिळ्या, तर त्याचा थोडासा केला आहे, थोडा मला घेतला आहे, थोडा आवून ठेवला आहे. त्यानंतर इथे मी खुरसण्याची चटणी आहे, तिळाची चटणी आहे आणि लोणचं आहे. त्यानंतर गुलाबजाम बनवले होते मी. तर हे घेतले जेवायला. खरं तर बनवताना असं वाटलेलं की फक्त एकच भाजी आता कसं व्हायचं, पण हे एवढं खायचंसुद्धा म्हणजे खूप जा खायला असलं की काय काय खावं हेही टेन्शन येतं. तर चला आता मी जेवण करून घेते. आणि हो, चटण्या मी घरी बनवल्यात आणि ह्याचे शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा मी बनवलेत, अजून अपलोड करायचे राहिलेत I think, पण येतीलच, ह्याचेसुद्धा व्हिडिओ येतील. चला तर अगदी झोपायला यायला लागलं होतं मला, एक वाजलाय. केक तर करायचे बाकी, जेवण वगैरे झाल्यावर खरंच असा आळस आला होता. सकाळी पारायणामुळं थोडं लवकर उठल्यामुळे झोप यायला लागली. झोपायचं आहे पण आहो अजून जेवायला आलेली नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं मी जेवून घेतलं बाबा, मी चहा वगैरे घेत नाही, त्याच्यामुळे मला भूक लागली होती. पहिले नाश्ता करायचो सोबतच, त्याच्यामुळे जेवायचंही सोबतच, पण आता मी नाही थांबत कारण मला भूक लागली होती म्हणून मी जेवण करून घेतलं. तर आता मला हे करायचं आहे, जे ड्रायफ्रूट्स आहेत ते चॉप करायचे. आणि हे चॉपर मी तुम्हाला दाखवलं होतं, हे बघा असं होतं खोलल्यानंतर, हे घासून वगैरे ठेवलं होतं, तरीही थोडंसं क्लीन करून घेतलं आपलं. आणि बदाम मला चॉप करायचे. तर आता यामध्ये असे बदाम टाकायचे आणि हे जे आहे हे बरोबर असं करायचं आहे. गोल फिरवलं की खाली बघा बरोबर पडतात स्लायसेस. अगदी दोन मिनिटात भरून होतात, म्हणजे खूप साऱ्या होऊन जातात. हे बघा किती सारे झाले, अगदी एक अर्ध्या सेकंद अर्ध्या मिनिटातच.
हे बघा, इथे गॅप राहिला, सॉरी इथे जर का गॅप राहिला ना तर बदाम आहेत आणि जेव्हा संपेल तेव्हा बदाम पूर्ण फिनिश होतात. आणि खाली बघू शकता, हे बघा एकदम छान होता ते. आणि बरं झालं मला हे सोपं काम पडलं आता, नाहीतर मी ते छोटं स्लायसर होतं माझ्याकडे, त्याने एक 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 बदाम असं स्लाइस करत बसायचे. तर चला आता केक बनवून घेते आणि मग पुन्हा बोलूयात.
तर हे आहेत आजचे केक. बऱ्याच दिवसानंतर तुमच्याशी केक शेअर करते. जवळपास दहा केक आपण बनवलेले आहेत आणि एक एक करूनसुद्धा मी तुम्हाला जवळून दाखवते. तर हा आहे अर्धा किलोचा बटरस्कॉच, त्यानंतर दोन आहेत रसमलाई, अगदी लाईट येलो कलर मी बनवलेला आहे. त्यानंतर आहे कुल्फी फालुदा, हा ब्ल्यूवाला आहे, मँगो, ब्लॅक फॉरेस्ट, त्यानंतर पायनॅपल आहे अर्धा किलोचा. पायनॅपलला बघा मी कसं दिलेलं आहे. आणि त्यानंतर पुन्हा ब्लॅक फॉरेस्ट आहे आणि दोन ब्लॅक फॉरेस्ट, एक छोटासा ब्लॅक फॉरेस्ट आहे आणि पुन्हा कुल्फी फालुदा. तर असे दहा केक आहेत आणि कसे झालेत केक हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
आता शेंगदाण्यांचे टरफलं कसे काढायचे हे आपण पाहणार आहोत. केक तर तुम्ही बघितले, वरत घेऊन सुद्धा गेला ते शॉपला. म्हटलं घाई घाई तुम्हाला पहिले दाखवले आणि कोणीतरी पाहुणे आलेले होते त्याच्यामुळे म्हणजे माझं जास्त हे नाही झालं, फक्त केक दाखवले मी तुम्हाला. आणि आता जे सकाळी शेंगदाणे भाजून ठेवले होते मी, हे बघा दोन किलो शेंगदाणे आणलेत आणि ते अगदी खूप छान खरपूस भाजले, त्याचे असेही टरकलं निघतात, पण ते आपल्याला फार हे होऊन जातं. त्याच्यामुळे एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे मी. ट्रिक वापरताना कसं वापरायचं, काय करायचं ते मी सांगणार आहे. तर मी या पद्धतीची एक पिशवी घेतली आहे, म्हणजे छोटीशी गोणीची पिशवी आहे आणि त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे. सगळे शेंगदाणे मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि आता पुढची प्रोसेस दाखवते. तर आता काय करायचं आपल्याला, ही जी गोणी आहे ना तर ही या पद्धतीने खाली आपटायची आहे. अशी आपटायची की जोरात आपटायची आहे चांगली. हे बघा, ही अशी आपटायची, पण गोणी घेताना अगदी अशी गोणीची पिशवी घ्यायची. जर साधी पिशवी घेतली तर शेंगदाणे डायरेक्ट घरात पसरतात, कारण माझ्यासोबत असा अनुभव घडलेला आहे म्हणून सांगते. आणि बऱ्यापैकी टरफलं निघतात ते मी तुम्हाला दाखवते. एक दोन तीनच वेळा मी तुमच्या सो समोरच हे केलंय. तर हे बघा, हे बघा किती छान निघाले टरफलं. हे बघा अजून तर छान जरा थोडंसं आपट आपटलं की छान निघतील.
शेंगदाण्यांचे टरफल काढायचे म्हटलं की खूप टेन्शन येतं आणि लवकरच आता आषाढी एकादशी येते, त्यामुळे मी हे टरफल काढावेत म्हटलं शेंगदाण्यांचे आणि छान भाजून घेतले खरपूस. थंड झाल्यानंतरच ह्या पिशवीत टाकायचेत, नाहीतर जर गरम गरम शेंगदाणे टाकले तर त्याच्या आत वाफ तयार होईल आणि पिशवी फुटूही शकते. आणि जोरात असं आपटायचं आहे आणि बरोबर आतल्या आत टरफलं निघून जातात. आणि पण स्वच्छ पिशवी घ्यायची आहे आणि खूप छान होतात हे शेंगदाणे. आणि मीही या पद्धतीने जोरजोरात आपटत होते. काळजी घेऊन केलं ना तर खूप छान होतं आहे आणि अगदी लवकर निघतात, सोप्या पद्धतीनं निघतात आणि मग पाखडून वगैरे आपण बरणीत भरून ठेवू शकतो. मी तर या पद्धतीनं करते आणि खूप भारी होतं आहे. तुम्हीही करता का हे मला कमेंट करून सांगा आणि ही ट्रिक तुम्हाला माहीत होती का हेही मला कमेंट करून सांगा. तर बघा या पद्धतीने फक्त पिशवी जपून वापरायचे, जपून करायचे. ओके.
पूर्ण शेंगदाण्यांची छान असे टरफलं निघालेली आहेत आणि आता मी तुम्हाला शेंगदाणे दाखवते. अजून मला ते छान त्याच्यातले पाखडून वगैरे आणायचेत. तर हे बघा एकदम छान निघतात. फक्त पिशवी अशी घ्यायची आहे की ती गोणीचीच असावी आणि छान सगळीकडून ती तिला एकही होल नसावं, कारण त्या होलमधून सगळा कचरा बाहेर पडेल आणि ती थोडीही फाटकी वगैरे नसावी. आणि साधी पिशवी नाही घ्यायची, नाहीतर फुटून माझं असंही झालं की शेंगदाणे पूर्ण घरात सुद्धा झालेले आहेत. त्यामुळे मी घेताना हे बघा या पद्धती
शेंगदाणे पाखडून त्यातली पूर्ण साल जी आहे ती आता काढून घेऊयात आणि एकदम स्वच्छ पांढरे शुभ्र असे शेंगदाणे तयार होतात. खूप छान साल काढण्याची ही पद्धत आहे आणि या पद्धतीने आता मी सगळे भाजलेत, पण सगळ्यांचा कूट करणार नाही आहे. काहींचा कूट करेन आणि काही तसेच ठेवेन, जेणेकरून मला पुन्हा एकदा वापरायला सोपे पडतील. तर खूप छान असे शेंगदाणे सगळे रेडी झाले. मी दोन बॅचमध्ये त्यांना पाखडून वगैरे घेतलं. आमच्याकडे मागे मोकळी शेती आहे आणि मोकळं आहे, त्याच्यामुळे पाखडता येतं. जर घरात असताल तर तुम्हाला ते खूप उडलं जातं आणि मग ते गोळा करून घ्यावं लागतं पुन्हा. असो, पण खूप छान तयार होतात शेंगदाणे आणि अगदी महिन्याभराचं काम आपण एकदाच करून ठेवतो. मीही वेळ मिळाला की अशी कामं करून ठेवते, कारण केकमुळे मला जास्त वेळ एकतर नसतोच आणि मिळाला की मी चान्स सोडत नाही. अशा पद्धतीचे सगळे काही कामं मी करून घेते. तर चला बघा ही शेंगदाणे किती स्वच्छ झाली आहेत.
बघू शकता किती छान शेंगदाण्यांचे पूर्ण टरफले गेलेले आहेत. आणि आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे व्हिडिओचा मी इथे एंड करणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. तर बघा किती छान टरफलं निघालेले आहेत. खूपही नाही हे करायचं आणि गरम नाही टाकायचे. गरम जर टाकले तर मग त्याची वाफ तयार होईल आणि पिशवी डायरेक्ट फुटते. म्हणजे त्याही काही काळजी घ्यायची आहे. आणि खूप नाही आपटायचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. काही साली सकटही करतात, त्यालाही काहीच हरकत नाही, उलट चांगलं आहे. पण जर साल काढायची असेल तर या पद्धतीने करू शकता. ही पद्धत तुम्हाला जर माहिती होती का हेही मला कमेंट करून नक्की सांगा. चला, व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.